नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. प्रेस नोट: श्री गणेश उत्सव व ईद मिलाद उत्सव आनंदात साजरे करा. श्री विलास यामावर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट. आज रोजी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने श्री गणेशोत्सव व ईद मिलाद 2024 उत्सवाचे अनुषंगाने अक्कलकोट उपविभागातील श्री गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, ईद मिलाद समितीचे मुस्लिम समाजाचे पदाधिकारी तसेच शांतता कमिटीचे सदस्य यांची संयुक्त बैठक मल्लिकार्जुन मंगल कार्यालय, अक्कलकोट येथे विलास यामावर सो उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट उपविभाग अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेली होती.
पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे.
श्री विलास यामावर सो उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट विभाग, निवासी या नायब तहसीलदार श्री विकास पवार, उपकार्यकारी अभियंता, महावितरण अक्कलकोट श्री आडम तसेच श्री शंकर कवितकर, गट विकास अधिकारी, पंचायत समितीचे अक्कलकोट, श्री श्रीशैल बिराजदार, OS नगरपालिका अक्कलकोट, श्री अविनाश मडिखांबे, श्री अमर शिरसाट, श्री इरफान दावन्ना, श्री संजय देशमुख, श्री वसंत देडे, श्री तम्मा शेळके, सुनील बंडगर, प्राशी कलशेट्टी, पत्रकार श्री शिवानंद फुलारी यांनी मनोगत व्यक्त करून सूचना केल्या. तसेच सदर मीटिंगकरिता श्री मिलन कल्याणशेट्टी, श्री बाबासाहेब निंबाळकर, श्री प्रवीण घाडगे, श्री सद्दाम शेरेकर, श्री ऋतुराज राठोड, श्री आलम कोरबू, श्री नन्नू कोरबू, श्री दत्तात्रय माडकर, श्री शुक्रू शेख, श्री हुसेन बरोळगी, श्री रफिक पठण तसेच पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विलास यामावर सो उपविभागीय पोलीस यांनी मंडळाचे पदाधिकारी तसेच ईद मिलाद समितीचे मुस्लिम प्रमुख पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. श्री गणेश उत्सव शांततेत आनंदित वातावरण पार पाडणे याबाबत आवाहन केले आहे. आक्षेपार्ह व धार्मिक तेढ निर्माण करणारे गाणे लावण्यात येऊ नयेत. सामाजिक उपक्रम राबवले जावेत. श्री गणेश प्रतिष्ठापना ठिकाणी 24 तास स्वयंसेवक नेमावेत. सर्वांनी ऑनलाईन अर्ज करून रीतसर परवानगी घेऊनच मिरवणूक काढण्यात यावी. मिरवणूक दरम्यान पारंपरिक वाद्य लावण्यात यावीत. डीजे, डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात यावा. मिरवणुकीपूर्वीच मिरवणुकीतील वाहने सुस्थितीत असलेल्याबाबत खात्री करावी. प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने CCTV कॅमेरे लावावेत इत्यादी सूचना देण्यात आल्या. तसेच सदरचे दोन्ही उत्सव शांततेत पार पाडण्याबाबतचे आवाहन करण्यात आले.
सदर बैठककरिता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीतील 200 ते 250 पदाधिकारी उपस्थित होते. सदरची मीटिंग ही 11:30 वाजून चालू होऊन 13 वाजच्या दरम्यान शांततेत संपन्न झाली.
म्हणजे वारंवार त्याच्यानंतर पंढरपूरची यात्रा आहे, ती वारंवार त्यांच्यावरती बी ताण येत असतात. कितीतरी डिपार्टमेंट लोकांना ताण येऊन काही काही लोकांना अटॅक येऊन बी मेलेले अधिकारी लोक आहेत. त्यामुळं त्या डिपार्टमेंटचा, त्या पोलीस खात्याचं बी आपण मनापूर्वक आभार मानायला पाहिजे आणि त्यांना जे पाहिजे ते सहकार्य करायला पाहिजे. आणि आत्ताच देशमुख साहेबांनी बोलल्याप्रमाणे मंडळाची इथं प्रत्येक कुठल्या तरी अधिकाऱ्याला नाही, पोलीसला, कॉन्स्टेबलला, हवालदारला प्रत्येक दिवशी एकेका मंडळामध्ये त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्याकडनं आरती करावं, त्यांचं जे हिंमत आणि हौसला वाढते. एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पुरुषांना महिला आपल्या मंडळाचे 24 तास त्या ठिकाणी राहतील, खबरदारी घ्यावी. गणपती बाप्पा सत्तेमध्ये उठू नये. वास्तविकपणे नंतर भीती परवानगी आपण बोर्ड बांधण्यात आला. एखादा आला तो म्हणतो, माझा बोर्ड बांधायचा पहिला प्रश्न आपण नगरपालिकेची परवानगी असल्याशिवाय लावू नये, नाहीतर नगरपालिकेचा एक स्वतःचा कायदा आहे, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होतो. त्याचा एक विचार करा. हे सगळं सकाळी काही मंडळी विसर्जन करतात, काही मंडळाचे पाच सात करतात. पोलीस पाटलाकडे त्या बाबतीत रिपोर्ट आहे, जेवढ्या मिटिंगा झाल्या त्या पोलीस पाटलांना शांतपणे सगळ्या मंडळांना मिटिंगला बोलवणं, त्यांना मार्गदर्शन करणं असं त्यांचं काम होतं. म्हणजे आता पोलीस पाटील असतील, बाकी त्या ठिकाणचे काही पदाधिकारी असतील, सहकार्य चांगलं. त्यामुळे येणाऱ्या दोन्ही आनंदात आणि उत्साहामध्ये होते. कोणतंही माध्यम करायला नाही. आणि आता हे सगळं चालू असताना कंटाळा आहे. बरोबर ना? त्यामध्ये तुम्ही ठरवायचे की ते कधी घ्यायचे. गेल्या वर्षी हा विषय झाला होता, त्याला 3 दिवसात ठेवलं होतं. त्याचं कारण असं की विषय तुमचा नसतो, ज्याला एखादी गोष्ट घडवायची, वाढवायची, झेंडे लावलेले असतात, पताके लावलेले असतात, बॅनर लावलेले असतात आणि त्याची अडचण एकमेकाला होते. अडचण देवाची, सणाची नसते आपल्याला. आपली अडचण असते आपला जो बॅनर आहे तो दुसऱ्याचा बॅनर लावायचा नसला, तिथं प्रॉब्लेम होतो आणि झेंडे काढायचे कोणाचे.
मूळ प्रॉब्लेम समजला पाहिजे. एक फार स्पीडमध्ये येतात, बाजूला स्पीड नाही, अर्धा तासानं सगळे शांत निघून जातात आणि दोघे परत गाव आहे. आतापर्यंत अनुभव आहे तुम्हाला, म्हणजे आतापर्यंत तरी अडचण आलेली नाही. आणि जरी काही मिरवणुका काही काळासाठी रेंगाळत असल्या तरी मुस्लिम बांधवांनी ऑब्जेक्शन घेतलेलं नाही कधी. तुला वाजवायचं एवढा कंटाळा तर निघून जाईल, त्यामुळे कधीच काही मिरवणुका नाही. आणि 4-5 ज्या मिरवणुका होत्या त्यांचे विषय होते. आपल्याकडे 8 मंडळ आहेत, नावं घेत नाही. आता 46 मध्ये स्वतः राहणार तिथे जास्त काटकळण्याचा किंवा ज्याला आपण सेन्सिटिव्ह म्हणतात त्या प्रकारात मोडतात. तर यावर्षी मंडळ देखील चांगले उपक्रम राबवले तर त्यांचं चांगला आदर्श निर्माण करत. म्हणजे हे तुम्हाला पाहायला लागेल. आपल्याला बाहेर मंडळाच्या वतीनं, मुस्लिम समाजाच्या वतीनं कोणताही प्रॉब्लेम या गावात निश्चित निर्माण होणार नाही, जेणेकरून त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागेल. कारण फार झालं तर मिरवणुकीची दोन ठिकाणं आहेत, त्याच्यामुळे शेवटच्या दिवशी अडचण येते की मिरवणूक पहिल्यांदा कोण जाणार, लवकर गेलं तर आपण पद्धतीतून पाऊस लवकर आणि उशीर आला तर आपल्याला चौकापर्यंत येता येणार नाही. या दोन ज्या अडचणी येत्या त्या सॉल्व्ह कशा करायच्या या मंडळाने स्वतः करणं गरजेचं आहे. कारण आपण वेळेचं बंधन जर पाळणार आहे आणि डॉल्बी साहेबांनी केलेलं की नो डॉल्बी मोहीम राबवा आणि ती गरजेची आहे. आता का गरजेची आहे माझी तर सगळ्यांना माहिती आहे. मला काय झालं ते सगळ्या नेत्यांना आणि तुम्हाला माहिती. त्याच्यामध्ये डॉल्बीचा दुष्परिणाम काय असतो आपल्याला माहिती आहे, साहेबांना माहिती आहे, बाकीच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. म्हणजे मी स्वतः एससी होतो, फक्त सॉफ्ट बोलतो आणि सगळ्यांना माहिती आहे. पण तरी पण काय होत नाही, जोपर्यंत स्वतःला काय होत नाही तोपर्यंत माणूस गंभीर होत नाही. आता जी परिस्थिती अशी आहे की डॉल्बीचे दुष्परिणाम काय आहे, सांगण्याची वेळ नाही, कारण तुमचं ते वय संपलं आहे, माझं बी संपलं सांगता येत.
एवढे लोक असतात, लहान मुलं असतात, बायका असतात, उपरता असतात, त्याच्यामध्येच कुणीतरी फटाके लावून देतात, तर 100% चुकीचं आहे. तुम्हाला फटाके वाजवायचं असेल तर सुरक्षित ठिकाणी दूर जाऊन सुरक्षित मोकळ्या ठिकाणी त्याच्यावरती फटाकेचा आग मुलावर पडणार नाही या गोष्टीचा विचार करून एका सुरक्षित ठिकाणी जाऊन फटाके वाजवायला काही हरकत नाही. बऱ्याच आपण पाहिलं की मिरवणूक मार्गामध्ये रस्त्यावर एखाद्या ठिकाणी थांबलं आणि फटाके लावून दिलं, बिलकुल असं चालू नका. एखाद्याच्या अंगावर पडलं, एखाद्याच्या घरावर पडलं, आग लागली तर त्याला जबाबदार कोण? तुमच्यासाठी दुसऱ्या लोकांचे जीव धोक्यात टाकू शकत नाही तुम्ही. त्यासाठी तिथं तुम्हाला फटाके वाजवायचे आहे, फटाके वाजवा, पण मोकळ्या जागेमध्ये सुरक्षितरित्या, तिथं कोणी नाही अशा ठिकाणी जाऊन तुम्ही फटाके वाजवा.
जे काही आपण आता सूचना दिलेल्या आहे, त्या सूचनेचे तुम्ही तंतोतंत पालन करा. बक्षीस तुम्ही या जे काही सूचना दिल्या आहे त्याचं पालन करा आणि त्यासाठी बक्षीस जी स्पर्धा आहे जिल्ह्यामध्ये चांगली गणेश मंडळ त्या बक्षीस याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मंडळांनी सहभाग घ्यावं आणि आपल्या अक्कलकोटला जास्तीत जास्त बक्षीस मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. येणारे गणेशोत्सव आणि ईद मिलाद यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. 16 तारखेला ईद मिलाद आहे. ते अगोदर होईल किंवा नंतर होईल ते सांगता येत नाही. त्यांच्या चंद्रदर्शनानुसार ते ठरलेलं असतं. समजा त्यांच्या पुढे गेलं तेव्हा आपलं 17 तारखेला विसर्जन झाल्यानंतर, गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर जे काय आपल्या रस्त्यामध्ये पेंडॉल असते, जे काही स्टेज टाकलेलं असते, टेंट टाकलेलं असते, बॅनर असतात, पोस्टर्स असतात, फटाके लावलेले असतात, आपण झेंडे लावलेले असतात, कृपया ह्या सगळ्या गोष्टी तात्काळ काढून घेणं गरजेचं आहे, घेतलंच पाहिजे. विसर्जन 17 तारखेचं विसर्जन झाल्यानंतर ह्या सर्व गोष्टी त्याच रात्री तुम्ही काढून घ्या. रस्त्यावर अडथळा होणार नाही असं काही ठेवू नका, हे काढून घेतलं पाहिजे. त्यासोबतच जेव्हा आपण स्टेज टाकतो, आता जेव्हा 7 तारखेला आपण गणेश मंडळाची स्थापना करतो, गणेशाची मूर्ती आणतो आपण, तेव्हा तो स्टेज शक्यतो रस्त्याच्या बाजूला असावा, रस्ता व्यापू नये. समजा रस्ता अगोदर छोटे रस्ते आहेत, तर रस्त्यावर तुम्ही कुठेतरी टाकलं, येणाऱ्या जाणाऱ्या रहदारीसाठी, त्या रस्त्यावर जाणारे वाहन आहे, लोक आहे, जनावर आहे, माणसं जातात, त्यासाठी त्यांना अडथळा होणार नाही अशा बाजूला तुम्ही शक्यतो स्टेज टाका. हे स्टेज टाकण्यापूर्वी संबंधित जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, म्हणजे शहरामध्ये नगर परिषद आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत यांची परवानगी घ्या. त्यांनी जे काही तुम्हाला ठरवून दिली जागा त्या जागेवरच टाका, त्याचा आकार पण तुम्ही छोटा ठेवा. आणि गणेशाचे आपलं विसर्जन झाल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्ही तात्काळ काढून घ्या, स्टेज काढून घ्या, तुम्ही त्या संदर्भात झेंडे काढून घ्या, फटाके काढून घ्या, बॅनर, पोस्टर, जे काही मंडप आहे ते सगळे काढून घ्या. कारण दुसऱ्या दिवशी समजा आपल्याला इंद्रिय संदर्भात काही जुलूस काढायचा असेल तर त्यांना बिलकुल अडथळा होणार नाही, त्या दृष्टीने आपल्याला त्या सर्व गोष्टींचं पालन करणं आवश्यक आहे. खरेदी करा असं नाही, तुम्ही भाडे तत्वावर घेऊन CCTV तुम्ही लावू शकता, पण यावर्षीपासून तुम्ही शक्यतो सर्व मंडळांनी प्रयत्न करा CCTV लावा, किमान 2 CCTV लावा. एक CCTV जे काही बाप्पा बसलेले आहे कव्हर करेल, एक पुतळ पुढचा भाग कमीत कमी दोन तरी CCTV कॅमेरे लावा. त्यानंतर हा पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये लाईट जाते येते, त्यासाठी तुम्ही जनरेटर ठेवा, एक बॅकअप जनरेटर ठेवा. CCTV लावलं पाहिजे, कारण जेव्हा संध्याकाळची आरती असते तुम्ही देखावे तयार करता, तुम्ही लोक यावं पाहावं म्हणून तुम्ही देखावे तयार करता, चांगले देखावे तयार करता. ते देखावे पाहण्यासाठी बरेच महिला भगिनी येत असतात, तिथं येत असतात. अशा वेळेस काही छेडछाडचे प्रकार होऊ नये किंवा अनुचित घटना घडू नये यासाठी प्रत्येक मंडळाने CCTV लावणं गरजेचं. शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. उद्या 7 तारखेपासून गणेशोत्सव सुरू होत आहे. त्या गणेशोत्सव सुरू होत असताना सर्वसाधारणपणे आपल्याला तीन टप्प्यामध्ये तयारी करायची असते गणेशाची. आपण जेव्हा आगमन होते तेव्हा आपल्याला साधारणपणे तीन टप्प्यामध्ये त्याची तयारी करायची असते. पहिला टप्पा म्हणजे गणेशाची स्थापना करण्याच्या पूर्वी काय काय आपल्याला तयारी करायची असते, आपल्याला कोणकोणत्या परवानग्या घ्याव्या लागतात, जागेची निवड कशी करायची, या गोष्टी अंतर्गत होतात. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे गणेशाची स्थापना झाल्यानंतर जो 10-11 दिवसाचा काळ असतो त्या काळामध्ये आपल्याला काय काय प्रिकॉशन घ्यायचे या गोष्टीच्या अंतर्गत. त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे शेवटचा महत्वाचा टप्पा म्हणजे विसर्जनाचा, जो 15 तारखेला आहे. या तीन टप्प्यामध्ये तयारी करत असताना शासनानं, महाराष्ट्र शासनाचा, त्यानंतर महासंचालक, पोलीस महासंचालक कार्यालय काही सूचना वगैरे येत असतात गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसाठी, त्या सूचनांचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे, आपण दरवर्षी करत असतो. करत असताना काही गोष्टी आपण सर्व गोष्टी माहीत आहे, पण काही गोष्टीचे विस्मरण होते. त्या गोष्टी मी तुम्हाला परत एकदा थोडक्यात सांगू शकतो. सर्वप्रथम म्हणजे जेव्हा आपण गणेशाची स्थापना करणार आहे तेव्हा आपल्याला परवानगी घ्यावी लागते. जेवढे सार्वजनिक गणेश मंडळ स्थापना होतात सगळ्यांनी रीतसर परवानगी घेणं आवश्यक आहे. पोलीस स्टेशनकडून परवानगी घेणं आवश्यक आहे. तत्पूर्वी आपण ज्या ठिकाणी गणेशाची स्थापना करतो जागा कोणाच्या मालकीची आहे, समजा शहरात आहे, नगर परिषदेची जागा असेल तर रीतसर नगर परिषदेकडे अर्ज करून आपल्याला त्यांच्याकडून परमिशन घेणं आवश्यक आहे. त्यासोबतच एक ग्रामीण भागामध्ये आहे, ग्रामपंचायतीची जागा असते, एखाद्या खाजगी व्यक्तीची जागा असते, त्या जागेचा जो मालक आहे त्या जागेच्या मालकाची रीतसर आपल्याला लेखी अर्ज करून आपल्याला त्याच्याकडून परवानगी घ्यावी लागते. हे परवानगी प्राप्त केल्यानंतर, ही परवानगी प्राप्त केल्यानंतर जागेच्या वापरासंदर्भात तर पुढचा टप्पा येतो पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनची परवानगी. पोलीस स्टेशनची परवानगी आतापर्यंत आपण ऑफलाईन म्हणजे पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष येऊन मंडळाचे पदाधिकारी पोलीस स्टेशनवर अर्ज घेतलं, ते डाटा पण देतात. पण शासनाने गेल्या 2-3 वर्षापासून ऑनलाईन जवळपास सर्व जे काही परवानगी आहे ते ऑनलाईन केलेलं आहे. जो सिटीजन पोर्टल आहे, सर्व नागरिकांसाठी जो सिटीजन पोर्टल आहे, त्या सिटीजन पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे. तो अप्लिकेशन केल्यानंतर आमच्या शिक्षक आल्यानंतर आम्ही ते ओपन केल्यानंतर ते पाहू आणि त्यानंतर आम्ही स्पॉटमध्ये आणि जे काही परवानगीची प्रोसेस आहे ते पूर्ण केली जाईल. त्यासाठी जे काही सार्वजनिक मंडळ आहे, जे काही सार्वजनिक गणपती बसणार आहे, सर्वांनी 100% सगळ्यांनी परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगीसाठीचा जो अर्ज आहे तो पोलीस स्टेशनला ऑफलाईन म्हणजे हार्ड कॉपी न घेता तुम्हाला ऑनलाईन सिटीजन पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. 100% ऑनलाईन अर्ज यायला पाहिजे. जर कोणी पोलीस स्टेशनला अर्ज घेऊन आले, अर्ज तर तुम्ही स्वीकारा, पण त्यासोबत त्यांचा अर्ज, त्यांचे जे काही अर्ज आहे तो सिटीजन पोर्टलवर अर्ज करणं पण आवश्यक आहे. कारण जेवढे काही सार्वजनिक गणेश मंडळ स्थापन होतात, जेवढे गणपती बसतात, जेवढे गावामध्ये बसतात सार्वजनिक स्वरूपाचे, सगळ्यांनी परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगी घेतलं तर तुमचं आमच्याकडे डाटा असतो आणि जेव्हा विसर्जन असतं तेव्हा आम्हाला बंदोबस्त नियोजन करता येतं. बंदोबस्त नियोजन होत नसतं, हे जिल्ह्यावर होत असतं. त्यासाठी जेवढे काही गणेश मंडळाची स्थापन होते ते सगळ्यांनी परवानगी घेणं, म्हणजे परवानगी घ्या आणि तुमचा डाटा आमच्याकडे असतो, त्यानुसार आम्ही तुमचं काय करतो, बंदोबस्ताचं नियोजन करतो त्या दिवशी, विसर्जन असतं त्या दिवशी. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपण मूर्तीसाठी गणेशाची स्थापना करण्यासाठी जे मंडप टाकतो, आपण पेंडॉल टाकतो, त्या जागेच्या मालकाची परवानगी घेणं आवश्यक घेतो. घेतल्यानंतर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, शक्यतो वॉटरप्रूफ तुम्ही पेंडॉल टाका. त्यानंतर जे काही स्टेज आपण बनवतो बाप्पासाठी मूर्ती ठेवण्यासाठी, ते स्टेज शक्यतो मजबूत असावं. याच्यासाठी की पावसाळा आहे, एखादी भाग पाऊस पडून ओला झाला, खचला आणि जेव्हा आरती वगैरे असते तेव्हा स्टेजवर बरेच लोक जातात. अशी कुठेही बंधन नसते की ह्या स्टेजची कॅपॅसिटी किती आहे, किती लोकांचे वजन टिकू शकते, हे कोणी त्याचं ऑडिट करत नाही. त्यासाठी जे काही स्टेज टाकतो आपण ते शक्यतो मजबूत असावं. कारण जेव्हा रात्रीची आरती असते किंवा सकाळची आरती असते तेव्हा बरेच लोक त्या स्टेजवर येतात. समजा स्टेजची कॅपॅसिटी कमी असेल आणि तो स्टेज पडला, बऱ्याच ठिकाणी मोठमोठे जे काही कार्यक्रम असतात ते कार्यक्रमामध्ये स्टेज पडलेले आहे. त्या स्टेजचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ऑडिट केल्यानंतर सुद्धा पडतात, पण आपण अशा काही गोष्टी करत नाही. पण त्या स्टेजवर बरेच लोक चढतात, त्यासाठी ते त्यानंतर आपल्यासोबत ती मूर्ती पण पडू शकते. त्यासाठी जे काही मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपली जबाबदारी आहे, आपली जिम्मेदारी आहे. आपण गणपती बाप्पाची स्थापना आहे, आपण सेवा करण्यासाठी 11 दिवस सेवा करण्यासाठी स्थापना करतो. या 11 दिवसात त्याची पूर्ण पावित्र्य राखणं आपली जबाबदारी आहे. त्यासाठी अशी एखादी अनुचित घटना घडू नये यासाठी शक्यतो स्टेज मजबूत असावं, त्यानंतर वॉटरप्रूफ असावं. ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण टीनचा वापर करतो, पत्रे टाकतो आपण, बाजूला पत्रे असतात, दोन्ही साईडला पत्रे, पाठीमागे पत्रे, वर पत्रा असतात. आणि आपण जेव्हा काय वीज कनेक्शन घेतो, शक्यतो काय करतात, आपण रितसर मीटर मधून वीज न घेता, वीज जोडणी न घेता डायरेक्ट आपण पोलवरून आपण काय तो आकडे टाकून देतो. हे खूप धोकादायक आहे. असे एखादी घटना घडली तर खूप मोठी घटना घडू शकते. त्यासाठी रितसर आपण MSEB कडे अर्ज करून काही कमी शुल्कामध्ये ती आपल्याला काही वीज जोडणी घेतात. शक्यतो कृपया वैध वीज जोडणी घ्या. कोणी पोलवर किंवा जे काही केबल आहे त्याच्यावर तुम्ही आपले टाकून देऊ नका. आणि जे काही टीन आहे, टीनमधून टीन टाकलेले असतात आणि जे विजेचा केबल असतो त्या टीनच्या ह्याच्यानं एखादी घर्षणानं एखादी केबल कुठं कट झाला आणि त्या पत्रामध्ये करंट उतरलं, वीज प्रवाह उतरला तर खूप मोठी घटना होऊ शकते. कारण तिथं लहान मुलं दिवसभर खेळत असतात, जेव्हा सकाळचं असते, संध्याकाळचं असते, आजच्या वेळेस बरेच लोक असतात. अशी घटना घडू नये त्यासाठी थोडंसं प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बऱ्याच वेळा असं पाहिलेलं आहे की आपण उत्साहानं आपण साजरा करण्यासाठी गणेशाची स्थापना करतो आणि अध्यक्ष उपाध्यक्ष हे पुढाकार घेऊन या गोष्टी करतात. पण जे 11 दिवस 24 तास गणपती बाप्पाजवळ त्या मंडळाजवळ बरेच दुपारच्या वेळेस कोणीही नसतात. असे बरेच आपल्याला पण निदर्शनास आला असे की असे काही मंडळ आहेत असतात की दिवसा तिथं कोणी नसतात, दुपारी कोणी नसतात, तिथं फक्त बाप्पा एकटे बसलेले असतात. त्यासाठी कृपया असं करू नका. तुमचे जे काही मंडळाचे पदाधिकारी आहेत, जे लोक आहेत, जे मुलं आहेत, त्या स्वयंसेवक लोकांना तुम्ही तयार करा. स्वयंसेवकाची यादी तयार करा. या 11 दिवसामध्ये कोणते स्वयंसेवक या दिवशी कोण हजर असणार आहे. समजा 7 तारखेला एका दिवशी तुम्ही 5-5 स्वयंसेवक नेमा, 12-12 तासासाठी त्याची यादी लावा तुम्ही तुमच्या मंडळावर. जेव्हा आम्ही व्हिजिटला येऊ तेव्हा ते हजर आहेत याची आम्ही खात्री करू. याच्यासाठी की समजा एखादी आपण मूर्तीसमोर नैवेद्य ठेवतो, फळं ठेवतो, आणि तिथे जर कोणी नसेल, मुकं जनावर आहे, जनावर आलं त्या फळाच्या आशेनं त्या स्टेजवर गेला आणि मूर्ती पडली तर त्याची जबाबदारी कोणाची? त्यासाठी जेव्हा आपण आपली जबाबदारी आहे, मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांची जबाबदारी आहे की त्या मूर्तीचं पूर्ण 11 दिवस पावित्र्य राखणं, अशी काही घटना होऊ नये त्यासाठी स्वयंसेवकाची तुम्ही नियुक्ती करा, तिथं स्वयंसेवक हजर राहतील याची खात्री करा. त्यानंतर आपण या 11 दिवसामध्ये जे काही तिथं स्पीकर.
थोडं त्यांचं रोषणाईचं वायरिंग वगैरे करत असताना थोडं सुरक्षेची काळजी घ्यावी. मॅडम, 2च दिवसापूर्वी अक्कलकोट तालुका, अक्कलकोट उपविभागीयमध्ये हे रुजू झालो आहे मी. तर आता माझी ही पहिलीच मिटिंग आहे अक्कलकोटची शांतता कमिटीची. आमची पूर्ण अक्कलकोटची टीम जवळपास सगळी नवीनच आलेली आहे. मेत्रे साहेब होते इथं, त्यांच्या जागी मी आलो. तर मी अशी ग्वाही देतो की जी कन्सर्न जे आमच्या थोडं त्यांचं रोषणाईचं वायरिंग वगैरे करत असताना थोडं सुरक्षेची काळजी घ्यावी.
विसर्जनाचे नियोजन असं केलेलं आहे की जे घरगुती गणपती आहेत ते आपण जे वट्टी तलाव आहे तिथं विसर्जन करण्यासाठी बंदी घालणार आहे आणि त्याच्यासाठी 2 कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत, त्याच्यामध्येच त्यांचं विसर्जन करण्यात यावं, जेणेकरून गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक साजरा करता येईल. आणि विषय बाकी स्वच्छतेचा वगैरे जो आहे, जे आपण कुंड तयार करतो कृत्रिम कुंड, तिथं 24 तास आपले सफाई कर्मचारी उपस्थित असतील नागरिकांना सहकार्य करण्यासाठी. आणि बाकी मिरवणूक मार्गावरील जे अडथळे आहेत ते दूर करण्याचे काम सध्या चालू आहे आणि या 2 दिवसात ते कंप्लीट होईल. अजून यानंतर अजून दुसऱ्या काही सूचना तर?
म्हणजे वारंवार त्याच्यानंतर पंढरपूरची यात्रा आहे, ती वारंवार त्यांच्यावरती बी ताण येत असतात. कितीतरी डिपार्टमेंट लोकांना ताण येऊन काय काही लोकांना अटॅक येऊन बी मेलेले अधिकारी लोक आहेत. त्यामुळं त्या डिपार्टमेंटचा, त्या पोलीस खात्याचं बी आपण मनापूर्वक आभार मानायला पाहिजे आणि त्यांना जे पाहिजे ते सहकार्य करायला पाहिजे. आणि आत्ताच देशमुख साहेबांनी बोलल्याप्रमाणे मंडळाची इथं प्रत्येक कुठल्या तरी अधिकाऱ्याला नाही, पोलीसला, कॉन्स्टेबलला, हवालदारला प्रत्येक दिवशी एकेका मंडळामध्ये त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्याकडनं आरती करावं, त्यांचा बी एक हिंमत आणि हौसला वाढते. एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. मी पुण्यामध्ये शिकत असताना 91-92ला आम्हाला त्यावेळी सांगत होतं की बाबा येणाऱ्या 25-30 वर्षात ध्वनी प्रदूषणमुळे लोक मरतील. ते वेळ आत्ता आली असं आम्हाला आत्ता मला वाटू लागलं. मला शिकलेलं आत्ता मला लक्षात येऊ लागलंय, कारण का आमचे शिक्षक सांगत होते त्यावेळेला. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आणि ते आणि लेजर जे लाईट असते त्या लाईटमुळं बी सर कितीतरी लोकांचे डोळ्यावरती परिणाम होत आहेत.
त्यामुळे लेजर लाईटचं बी जे काय त्याचं तीव्रता आहे ते तीव्रता कमी करावं. आणि डॉल्बी असू द्या, कुठलेही हे असू द्या, सर्व मंडळांना तुम्हाला कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे, तुम्ही नाचा, उत्सव असता, आनंद असता, आनंद साजरा करायलाच पाहिजे, ते आपला अधिकार आहे, हक्क आहे. पण साजरा करत असताना सर्वसामान्य म्हणजे 60, 70, 80 वयाचे जे बुजुर्ग लोक आहेत ते लोक अक्षरशः आपलं मिरवणूक सुद्धा बघायला येत नसतात. कारण काय, ते डॉल्बीपासून आपण जरी गेलो आपला हार्ट आहे ना असं धडधडत असतं. तुम्ही प्रत्यक्षात बघा तुम्ही होतं की नाही. आणि जे मुलं नाचणारे असतात मंडळामध्ये सर, ते अक्षरशः कानामध्ये ना बोळे घालून नाचत असतात, पण त्यांना काही त्रास होत नाही. प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सर्व तरुण वर्गाला मला हात जोडून विनंती आहे की बाबा ध्वनी प्रदूषणामुळे ज्यावेळी मी 91 मध्ये वाचलो होतो, लिहिलो होतो आणि ते प्रश्न तेव्हाच त्या शिक्षकांनी सांगितलं होतं, पण आज ते वेळ आलेले आहे. त्यामुळं ध्वनी प्रदूषण शक्यतो टाळा, एवढं मला सर्व मंडळाच्या अध्यक्ष लोकांना सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि अक्कलकोट हे शांतताच आहे, इथं काही गडबड गोंधळ होत नसतात. सर्व जाती धर्माचे लोक आपण एकमेकांना म्हणजे वारंवार, त्याच्यानंतर पंढरपूरची यात्रा आहे, ती वारंवार त्यांच्यावरती बी ताण येत असतात. कितीतरी डिपार्टमेंट लोकांना ताण येऊन काही काही लोकांना अटॅक येऊन बी मेलेले अधिकारी लोक आहेत. त्यामुळं त्या डिपार्टमेंटचं, त्या पोलीस खात्याचं बी आपण मनापूर्वक आभार मानायला पाहिजे आणि त्यांना जे पाहिजे ते सहकार्य करायला पाहिजे. आणि आत्ताच देशमुख साहेबांनी बोलल्याप्रमाणे मंडळाची इथं प्रत्येक कुठल्या तरी अधिकाऱ्याला नाही, पोलीसला, कॉन्स्टेबलला, हवालदारला प्रत्येक दिवशी एकेका मंडळामध्ये त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्याकडनं आरती करावं, त्यांचं जे हिंमत आणि हौसला वाढते, एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. मी पुणेमध्ये शिकत असताना 91-92ला आम्हाला त्यावेळी सांगत होतं की बाबा येणाऱ्या 25-30 वर्षात ध्वनी प्रदूषणामुळे लोक मरतील. ते वेळ आत्ता आली असं आम्हाला आत्ता मला वाटू लागलं. मला शिकलेलं आत्ता मला लक्षात येऊ लागलंय, कारण का आमचे शिक्षक सांगत होते त्यावेळेला. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आणि ते आणि लेजर जे लाईट असते त्या लाईटमुळं बी सर कितीतरी लोकांच्या डोळ्यावरती परिणाम होत आहेत. त्यामुळे लेजर लाईटचं बी जे काय त्याचं तीव्रता आहे ते तीव्रता कमी करावं. आणि डॉल्बी असू द्या, कुठलेही हे असू द्या, सर्व मंडळांना तुम्हाला कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे, तुम्ही नाचा, उत्सव असता, आनंद असता, आनंद साजरा करायलाच पाहिजे, ते आपला अधिकार आहे, हक्क आहे. पण साजरा करत असताना सर्वसामान्य म्हणजे 60, 70, 80 वयाचे जे बुजुर्ग लोक आहेत ते लोक अक्षरशः आपलं मिरवणूक सुद्धा बघायला येत नसतात. कारण काय, ते डॉल्बीपासून आपण जरी गेलो आपला हार्ट आहे ना असं धडधडत असतं. तुम्ही प्रत्यक्षात बघा तुम्ही होतं की नाही.
आणि जे मुलं नाचणारे असतात मंडळामध्ये सर, ते अक्षरशः कानामध्ये ना बोळे घालून नाचत असतात, पण त्यांना काही त्रास होत नाही. प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सर्व तरुण वर्गाला मला हात जोडून विनंती आहे की बाबा ध्वनी प्रदूषणमुळे ज्यावेळी मी 91मध्ये वाचलो होतो, लिहिलो होतो आणि ते प्रश्न तेव्हाच त्या शिक्षकांनी सांगितलं होतं, पण आज ते वेळ आलेले आहे. त्यामुळं ध्वनी प्रदूषण शक्यतो टाळा, एवढं मला सर्व मंडळाच्या अध्यक्ष लोकांना सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि अक्कलकोट हे शांतताच आहे, इथं काही गडबड गोंधळ होत नसतात. सर्व जाती धर्माचे लोक आपण एकमेकांना.